VIS 24tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
कार्यक्षम अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे यांच्या बदलीच्या निषेधार्थ पुणे शहरातील नागरिकांनी पुणे महापालिकेच्या बिल्डिंगसमोर जोरदार घोषणाबाजी करत वरिष्ठ प्रशासनाच्या विरोधात निषेध प्रदर्शन आंदोलन करण्यात आले. त्यावेळी संदीप लोणकर, सूरज मोराळे, अमर देशमुख, विक्रम लोणकर, कुणाल लोणकर, यश गायकवाड, दिलीप व्यवहारे, संतोष पाखरे, निलेश मगर, सोमनाथ गायकवाड, रोहित लोणकर, जितीन कांबळे, गणेश ढाकणे तसेच अनेक पुणेकर मान्यवर नागरिक आंदोलनात सहभागी होते. त्यावेळी काही मान्यवरांनी आपले मत व्यक्त केले. VIS 24 ताससाठी विश्वास जगताप, पुणे प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
माध्यमातून विनंती करतो.
काल या ठिकाणी आम्हाला समजलं की ढाकणे साहेबांची बदली झाली. त्यांच्या निषेधार्थ आम्ही सर्वच पुणे जिल्ह्यातील नागरिक, ज्यांनी खऱ्या अर्थाने ढाकणे साहेबांनी त्यावर काम करून आमच्या समस्या रस्त्याच्या सोडवल्या होत्या, ज्या पुणे जिल्ह्यामध्ये ट्रॅफिक समस्यांच्यामुळे एक सामान्य नागरिक तासन तास गर्दीमध्ये उभा राहतो, अशा नागरिकांची समस्या सोडवण्यासाठी ढाकणे साहेब तत्पर होते आणि ते त्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करत होते. त्यांच्या नावातच विकास होता, त्यामुळं पुणे जिल्ह्याचा विकास ते 100% करतच होते आणि शहराचा विकास पण ते करतच होते. पण या सरकारने किंवा या शासनाने यांची बदली करून या पुणे जिल्ह्याचा शहराचा आवाज किंवा विकास कुठेतरी खुंटवलाय का, अशी शंका आमच्या सर्वांच्याच मनामध्ये या ठिकाणी येत आहे. आणि ढाकणे साहेबांच्या बद्दल मी एवढंच सांगतो, चश्मदीद बना अंधा बेहरा सुने दलील, चश्मदीद बना अंधा बेहरा सुने दलील, झूठो का है दबदबा सच्चा हुआ जलील, सच्चा हुआ जलील.
आयुक्त श्री विकास ढाकणे साहेब यांच्या बदलीच्या निषेधार्थ आम्ही सर्वसामान्य पुणेकर या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर डिसेंबर 2022 साली पुणे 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 महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तपदी विकास ढाकणे साहेबांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आणि त्यानंतरच्या काळात आपण पाहिलं असेल की आजपर्यंत अनेक अधिकारी, अनेक IAS अधिकारी या ठिकाणी येऊन महापालिकेत काम करून गेले, परंतु सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची जाण असणारा आणि पुणे शहरात सगळ्यात मोठा भेडसावणारा प्रश्न जो की वाहतुकीचा आहे, त्या वाहतुकीच्या प्रश्नासंदर्भात जाण ठेवणारा त्या ठिकाणी फील्डवर जाऊन त्या ज्या ज्या ठिकाणी रस्त्यांचे प्रॉब्लेम आहेत, वाहतुकीचा खोळंबा होतो, त्या ठिकाणी ढाकणे साहेब प्रत्यक्षात भेट देऊन त्या ठिकाणचं सर्वेक्षण करून त्या सर्व कामांचा आराखडा करून आता कुठे काही प्रमाणात कामे मार्गी लागली होती आणि चांगल्या प्रकारे काम त्या ठिकाणी आपण पाहत असाल. नगर रोडचं ट्रॅफिकचा प्रश्न असेल, ते आमच्या सोलापूर रोडचा असेल, कोरेगाव पार्कचा असेल आणि गेल्या 35 एक वर्षापासून प्रलंबित असणारा आमच्या केशवनगरच्या रस्त्याचा प्रश्न आज मार्गी लागण्याच्या अवस्थेत असताना आणि त्या संदर्भात चर्चा चालू असताना अचानक त्या ठिकाणी काल सायंकाळी रात्री उशिरा माननीय ढाकणे साहेबांची त्या ठिकाणी बदली झाली असं आम्हाला समजलं. परंतु खऱ्या अर्थाने आमच्या सर्वसामान्य पुणेकरांच्या भावना आहेत की अशा प्रकारचे अधिकारी हे पुणे महानगरपालिकेमध्ये पाहिजेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी महापालिकेचा विकास होणार आहे आणि पुणेकर या वाहतुकीच्या खोळंब्यापासून आणि पुण्यातल्या ज्या अनेक समस्या आहेत त्यापासून मुक्त होणार आहेत. त्यामुळं आम्ही सर्व पुणेकर या ठिकाणी अतिशय कमी वेळेच्या नोटीसमध्ये, 2 तासाच्या नोटीसमध्ये त्या ठिकाणी जमलो आणि या ठिकाणी अतिशय कर्तव्यदक्ष अशा अधिकाऱ्याची बदली ही रद्द झालीच पाहिजे या मागणीसाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलो आहोत. आणि अशा प्रकारे जर या बदली संदर्भात योग्य तो निर्णय लवकरात लवकर नाही घेतला गेला प्रशासनाकडनं, तर या ठिकाणी पुणेकरांचा उद्रेक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, हे या निमित्ताने मी सांगू इच्छितो. आणि आम्ही सर्व पुणेकर पुन्हा एकदा सगळ्यांना घोषणा देण्याची विनंती करतो की सगळ्यांनी घोषणा द्या की या ठिकाणी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे साहेब हे पुन्हा एकदा या महापालिकेमध्ये त्यांचा कार्यभार त्यांनी सांभाळावा आणि त्या ठिकाणी आमच्या पुण्याचा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे विकास होईल, एवढंच मला या ठिकाणी सांगूशी वाटतं. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना सांगतो, धिक्कार असो, धिक्कार असो, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त, अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे साहेब यांची बदली.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.